विनोद घाटाळ, जिल्हा परिषद शाळा घाटाळपाडा, केंद्र देहेरचे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. माझा विषय आहे माझ्या स्वप्नातील मना मनात आणि रक्ताच्या थेंबा थेंबात भिनलेला पालघर. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी निर्माण झालेला महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा म्हणजेच माझा पालघर जिल्हा. डोंगर दऱ्या अन अवखळ वारा, संथ नद्या जिथे मिळे सागर, डोंगरी नागरी सागरी वैभव, असा माझा हा पालघर जिल्हा, असा माझा हा पालघर जिल्हा. कोळ्यांची ती नारळी पुनव अन आदिवासींचा पोहाडा, अनेक जाती सुखे नांदती, असा माझा हा पालघर जिल्हा, असा माझा हा पालघर जिल्हा. जव्हारचे ते न्यायी राजे अन शूर हुतात्मे क्रांतीवीर, त्याग भक्ती अन बलिदानाचा असा माझा हा पालघर जिल्हा, असा माझा हा पालघर जिल्हा. सम्राट समुद्रगुप्तांच्या पाऊलखुणांनी पावन झालेला पालघर, चिमाजी अप्पाच्या शौर्याचा साक्षीदार पालघर, भारतातील पहिली अणुभट्टी अन बुलेट ट्रेनचा पालघर, वारली चित्रकलेची देण जगाला देणाऱ्या जिव्या म्हसेंचा पालघर, बालशिक्षणाच्या उद्गात्या दादाबाई मोडकांचा पालघर, निसर्गपूजक आदिवासी, कोळी बांधव, शेतकरी, व्यापारी या सगळ्यांचाच पालघर. पण आदिवासी व नागरी संस्कृतीला पोटात जपणाऱ्या पालघरला कुणाची तरी नजर लागली. आठ तालुके व तीस लाख लोकांचा माझा पालघर जिल्हा. पण शहरी भागात लोकसंख्येचा भस्मासूर आपल्याला गिळू पाहतोय. प्रदूषणाने पालघरचा श्वास गुदमरू लागलाय. एका हाकेवर मुंबई असूनही अर्धा पालघर निरक्षर आहे. भ्रष्टाचार, गुन्हेगारीने थैमान घातले. शिक्षणाचा खेळ खंडोबा झालाय. कुपोषणानं आपण आधीच बदनाम होतो, आता साधू हत्येचा कलंकही आपल्या माथी लागलाय. परवा सहज टीव्ही पाहताना मोखाड्याची बातमी दिसली. एका गरोदर मातेला झोळीतून दवाखान्यात नेत होते. न्यायला खूप उशीर झाल्यामुळे त्या बाळाने वाटेतच जीव सोडला. समृद्ध पालघरचं स्वप्न असं रस्त्यावर भंगताना पाहून मला भयंकर वेदना झाल्या. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा पालघरच्या पाड्या पाड्यात रस्ते नाहीत, ही शोकांतिका आहे. पण माझ्या स्वप्नातील पालघर असा अजिबात नाही. माझ्या स्वप्नातील पालघर पक्क्या रस्त्यांनी जोडलाय, कारण रस्ते हे प्रगतीचे दार आहे, सुखी जीवनाचा आधार आहे. पावसाळ्यात तीन महिने मुसळधार पाऊस आणि उन्हाळ्यात मात्र भीषण टंचाई हे इथले वास्तव. पण समुद्रात जाणाऱ्या पाण्याला धरणाने अडवून मी सांगेन, थांब, चाललास कुठे? तुझी गरज आहे आम्हाला, या निसर्गाला, गुराढोरांना आणि अख्ख्या पालघरलाही. इथे ज्ञानगंगा घरोघरी येईल. पालघरच्या प्रत्येक बालकापर्यंत शिक्षण पोहोचेल, सुदृढ आरोग्य पोहोचेल. स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही. नीतिमान आणि सच्चा नागरिकांचा तो पालघर असेल. गावे शहरे स्वच्छ व सुंदर असतील. प्लास्टिकला मुठमाती मिळेल. प्रत्येक जाती धर्मात रक्ताचे नसले तरी हृदयाचे नाते असेल. जव्हार मोखाड्याची वनसंपत्ती, डहाणू पालघरची सागर संपत्ती यांच्या जोरावर जगातील पर्यटक पालघरकडे येतील. माझ्या एकाही बांधवाला उपचारासाठी मुंबई व गुजरातची वाट धरावी लागणार नाही. एकूणच काय, देशाला दिशा दाखवणारा अन जगाला हेवा वाटेल असा पालघर आपण घडवूया. शेवटी एवढंच म्हणेन, असतील समस्या भरपूर तरीही आता थांबणार नाही. असतील समस्या भरपूर तरीही आता थांबणार नाही. आले जरी अपयश तरी आम्ही आता खचणार नाही. आले जरी अपयश तरी आम्ही आता खचणार नाही. कारण स्वप्नातील पालघर घडवल्याशिवाय आता आम्हाला उसंत नाही. स्वप्नातील पालघर घडवल्याशिवाय आता आम्हाला उसंत नाही. धन्यवाद. जय हिंद.